श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे Shani Amavasya, वर्षातील शेवटची अमावस्या आहे ही. या अमावस्येला विशेष असं महत्त्व आहे. खूप मोठी अमावस्या आहे, दश अमावस्या आहे. काहीच तुम्ही केलं नाही तरीही चालणार आहे, पण संध्याकाळी घराबाहेर अशी एक वस्तू फेका. ती वस्तू जर तुम्ही फेकली तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती, शत्रुत्रास, सात पिढ्याचे दारिद्र्य सर्व काही नष्ट होणार आहे. आपल्या घरामध्ये मुलं असतात, सतत आजारी पडत असतात किंवा एखादी वृद्ध व्यक्ती असेल सतत आजारी असेल किंवा अभ्यासात मुलांचं लक्ष लागत नसेल किंवा मोठे मुलं आहेत आणि त्यांना नोकरी लागत नसेल किंवा त्यांची लग्न जुळून येत नसतील, काही तुमच्या घरातील प्रॉब्लेम असतील किंवा तुमच्या पतीच्या विषयी काही प्रॉब्लेम असतील, तुमच्या पतीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांचा पगार वेळेवरती होत नसेल, पैशाची चणचण आहे, घराला दृष्ट लागलेले आहे, नजरबाधा झालेली आहे, तुमचा एखादा गुप्त शत्रू असेल, तुम्हाला तोंडावरती गोड बोलतो आणि पाठीमागे तुमची निंदा नालस्ती करतो किंवा त्याला तुम्ही काही प्रगती केली तर त्याला अजिबात बघवत नाही किंवा त्याची नजर लागते, घरी आलं तुमच्या घरामध्ये त्याने प्रवेश केला, तो घराच्या बाहेर गेल्यानंतर काही ना काही वाईट घडतं किंवा काहीतरी नजर लागते, असं काही तुम्हाला होत असेल, जाणवत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुमचा जर गुप्त शत्रू असेल तर ती सुद्धा नष्ट होईल या उपायाने. तर तुम्हाला अशा काही वस्तू संध्याकाळी घराबाहेर फेकायच्या आहेत, त्या वस्तू जर तुम्ही घराच्या बाहेर फेकल्या तर सर्व ठीक होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 10-11 पर्यंत हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये नका करू, संध्याकाळीच करा. खूप माहितीपूर्ण असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण चला पाहूयात असे कोणते उपाय आहेत ते केल्याच्या नंतर आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतील. तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला किंवा एक डिश घ्यायची आहे, त्या डिशमध्ये तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, पहिले तर तुम्ही काळे तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही 2 चमचे घ्या, 1 चमचा तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. काळ्या तिळामध्ये खूप असे पावर आहे ज्यांना निगेटिव्ह शक्ती दूर होते. कितीतरी उपायांवरती काळे तीळ परिणाम करतात, त्यामुळे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दुसरं म्हणजे तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ आहे ना, दररोज आपण वापरतो ते मीठ घेतलं तरीही चालणार आहे.
त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. बघा, पिवळ्या मोहरीचे तर एवढे उपाय आहेत, ते उपाय केल्याच्या नंतर तुमच्या घरातील वाईट शक्ती खरोखर दूर होईल. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी तरी नसेल तर तुम्ही किराणा स्टोअरमधून आणू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल आणणं तर तुम्ही काळी मोहरीचा सुद्धा उपाय करू शकता. तुम्हाला थोडीशी काळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे, 1 चमचा घेतली तरी चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चौथी वस्तू म्हणजे तुम्हाला एक त्रुटीचा खडा घ्यायचा आहे. बघा, त्रुटीचा खडा तुम्हाला दुकानामध्ये भेटेल किंवा घरात असेल तर उत्तमच. तर तुम्हाला तो खडा घ्यायचा आहे एक. आणि ह्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्या घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरातील वृद्ध व्यक्ती आहे किंवा आजारी आहे आणि काही मुलं तुमच्या घरातील मुलं असतील चिडचिड करतात किंवा त्यांना काही त्रास असेल, त्यांचं लग्न जमत नसेल, नोकरी लागत नसेल, प्रगती त्यांची अजिबात होत नसेल, प्रमोशन होत नसेल नोकरीमध्ये, किंवा तुमच्या पतीचं काही प्रॉब्लेम असतील किंवा अनेक प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये असतील तर हा उपाय तुम्ही करा. तर त्यांना समोर बसवायचा आहे आणि त्यांच्यावरून तुम्हाला 7 वेळा ही जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते उतरून घ्यायचं आहे. मग जर तुम्ही शक्य असेल तर तुमच्या हातामध्ये हे सर्व साहित्य काढून घ्या. काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला फिरवून 7 वेळा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरातील जे आपण रूम असतील त्या प्रत्येक भिंतीला तुमचं हात जो आहे मूठ तुमची ती टच झाली पाहिजे. आणि टच होताना तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, श्रीराम जय राम श्रीराम जय राम असं तुम्हाला बोलायचं आहे. असं म्हणतात आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणत असते आणि चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणून तुम्ही हा मंत्र म्हणत सर्व घरातून तुम्हाला टच करायचा आहे. बघा, प्रत्येक भिंतीला तुम्हाला टच करायचं आहे. तुमच्या घरातील वास्तू तथास्तू म्हणणार आहे आणि जी पण काही वाईट शक्ती आहे ती तुमच्या हातामध्ये तुम्ही साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सामावून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्व घरातून फिरायचं आहे आणि ही काम करत असताना, हा उपाय करत असताना तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही. फक्त तुमच्या मनामध्ये भाव असा ठेवायचा आहे की सर्व नकारात्मक शक्ती आता बाहेर चाललेली आहे, असा भाव ठेवून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मग तुम्ही लहान मोठ्या प्रत्येकावरून हा उतरून ही वस्तू घ्यायची आहे आणि तुम्ही घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर तुमच्या घरातून बाहेर पूर्ण बाहेर तुम्ही आल्याच्या नंतर दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. ह्या वस्तू फेकल्याच्या नंतर तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही. जर तुम्ही असं केलं तर त्या जी निगेटिव्ह शक्ती आहे ती आणखी तुमच्याबरोबर येऊ शकते. म्हणून तुम्ही टाकल्याच्या नंतर वळून बघायचं नाही. तसंच घरामध्ये यायचं आहे आणि तुम्हाला हात पाय धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे जी पण काही वाईट शक्ती आहे ती निघून गेलेली आहे. पायावरती पाणी घ्यायचं आहे, हात वगैरे धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय होता, तो उपाय करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी Shani Amavasya आहे, या अमावस्येला जर तुम्ही काही उपाय केले तर आपल्या घरातील शनी दोष असेल किंवा कालसर्पदोष असेल, सर्व काही साडेसाती असेल ते सुद्धा याने नष्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर साडेसाती असेल शनीची तर तुम्ही हा उपाय त्यांच्यावरून उतरून टाका या वस्तू, त्यांना नक्कीच फरक जाणवेल. तर असा छोटासा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.